नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी आपला स्वतःचा वैयक्तिक प्लॉट दावत आहे. आपण पूर्ण स्वतः नियोजन करून केलेला प्लॉट आहे. ह्याची मुळी वगैरे सेटिंग हे सर्व दावत आहे तुम्हाला. आता चव्वेचाळीस दिवस झालेले आहेत पूर्ण आपल्या प्लॉटला, चव्वेचाळीस दिवस झालेले आहेत. प्लॉटमध्ये आपण झेंडू पण लावलेला आहे आंतरपीक निमेटेडसाठी, सूत्रकृमीसाठी. झेंडूच्या मुळामध्ये अल्फा टर्थिन ऑइल असते, ते सूत्रकृमी निमेटोडला मारण्यास मदत होते. बघा सेटिंग चालू आहे सध्या. बघा आपण एक झाड उपटल्या, मुळी कशी एकदम पांढरी शिपट आहे. कलिंगड पिकाला आपण ट्रायकोडर्माच्या फवारण्या, ट्रायकोडर्मा ड्रिपमधून सोडलेला पण आहे. कुठं कुठं अशी साईज झालेली आहे बघा. पूर्ण प्लॉट झाकून गेलेला आहे. काही ठिकाणी अशी पण साईज झालेली आहे. फुलं वगैरे गच्च लागलेले आहेत. थंडी असून देखील भरपूर फुलं लागलेली आहेत. नर फुलं पण तेवढीच, मादी फुलं पण तेवढीच.
फळमाशीसाठी पण ट्रॅप लावलेले आहेत. आपण जर शेतकरी मित्रांनो आपला शेतीवरील खर्च जर कमी करायचा असेल तर ट्रॅप, जेवढे पण ट्रॅप आपल्याला लावता येतील तेवढे ट्रॅप लावा. जैविक सापळे लावा, झेंडू लावा. आणखीन जर मोहरी देखील आपण कडनी लावली तर पण त्याचा पण आपल्याला मधमाशीसाठी चांगला उपयोग होतो. कुठल्याही प्रकारचा रोग नाही. मस्त प्लॉट आहे. लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत आपल्या सेवेत हजर. बघा, मी माझ्या स्वतः घरी बनवलेला मायक्रोरायझाचा रिझल्ट. मुळी बघा, बघा कशी मुळी आहे हे बघा, इतकी मुळी आहे ना प्रमाणाच्या बाहेर. हे बघा, हे बघा, हे बघा, खाली पांढरी मुळी इतकी आहे प्रमाणाच्या बाहेर. आणि हा आपला प्लॉट पूर्ण चव्वेचाळीस दिवसाचा, पूर्ण स्वतः नियोजन करतो आपण स्वतः. बघा, पूर्ण प्लॉट तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, सध्या माल असा झालाय, पूर्ण माल हे बघा चालू आहे, सेटिंग चालू आहे भरपूर. बघा, बघा सेटिंग, हे बघा, हे बघा, हे बघा, इथं लगे हे बघा कसं आहे सेटिंग, हो का. पुढं संपूर्ण नियोजन आपलं स्वतःच आहे, पूर्ण प्लॉट एकदम कमी खर्चात.